मालिकेच्या सुरुवातीला सयाजीराव गुंड पोरांना घेऊन घरामध्ये येतो. त्यांना बघून ऐश्वर्या त्याला विचारते, ही पोरं कशासाठी आणली आहेत? तो म्हणतो, उद्या रणदिवेची गाडी कोर्टात आली की त्यांच्या तांगड्या हे पोरं त्यांच्या गळ्यात घालतील. मात्र ऐश्वर्या म्हणते, असं काही करायची गरज नाही आहे. मामा तिकडे गेली हातपाय पडून त्यांच्याकडून माझी केस मागे घेईलच. तेवढं दाराची बेल वाजते. दार उघडते ऐश्वर्या तर बघते समोर सौमित्र उभा असतो. सौमित्र घरामध्ये येतो, म्हणतो मी तुम्हाला दोघांनाच भेटायला आलोय. तो इथे असं बोलतो की दोघांना खूप राग येतो. सौमित्र म्हणतो की काय योगायोग आहे ना की बाप आत्ताच जेलमधून बाहेर आला आणि पोरगी जेलमध्ये जायची तयारी करताय. आणि तो ऐश्वर्याला विचारतो, तुला भाकरीवर थापता येतात का? हे ऐकल्यानंतर मात्र सयाजीराव त्याच्या डोक्यावर बंदूकच लावतो. मग सौमित्र म्हणतो, तुम्ही मला मारायची चूक तर करणार नाही, आणि जरी केलं तरी तुम्हाला माहिती आहे ऋषिकेश दादा आणि जानकी तुम्हाला काय सोडणार नाही. मग मात्र ऐश्वर्या म्हणते सोडून द्या ह्याला. मग सौमित्र तिला म्हणतो, म्हणजे तुला पस्तावर काय झाला नाही? ती म्हणते, पस्तावा माय फूट, तुम्हाला सगळ्या रणदिवेला मी रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, आणि बघा तुम्हाला मी काय करतात आहे. तेवढ्या जानकी काकू कावेरीबाईने घेऊन तिथे येत आहे आणि जानकी म्हणते, बघा कावेरीबाई काकू, तुम्हाला वाटलं होतं ना की ऐश्वर्या सुधारली म्हणून, मग काय कावेरीबाई सनकन एक ऐश्वर्याच्या कानाखाली मारतात आणि तिला म्हण म्हणतात की तुला वेळीच जर मारलं असतं ना मी तर आज ही नौबत आलीच नसते. मग मात्र जानकी सौमित्रातून निघून जायला लागतात. मात्र ऐश्वर्या जाता जाता त्यांना धमकी देऊन जाते की मी तुला सगळ्यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. तिकडे मात्र घरी आजी निगेटिव्ह बोलत असते. ती म्हणते जानकी तिकडे गेली ना ती नक्कीच ऐश्वर्याला माफ करेल आणि सगळे पुरावे वाया घालवेल. पुढे मात्र आपल्याला दिसतं की ऐश्वर्याला भयानक स्वप्न पडतं, ज्यात तिला असं दिसतं की कोर्टात कटघरात उभी आहे आणि सौमित्राने आर्ग्युमेंट केलं आणि कोर्टाला ते आर्ग्युमेंट पटलंय आणि कोर्टाने ऐश्वर्याला शिक्षा केली आहे. आणि ते स्वप्न बघून ती भयानक आवाजात उठते, म्हणजे ओरडत आडत उठते. मग तेवढ्यात तिला फोन येतो मास्कमॅनचा. मास्कमॅन म्हणतो, मी तुझ्या घराबाहेर आलोय, मला भेटायला ये. मग ती बाहेर गेल्यानंतर मास्कमॅन तिला म्हणतो, तू किती मूर्ख आहेस मला कळालं, तू स्वतःच्या हातानेच ते पुरावे त्यांच्या हातात दिले. ती म्हणते, मला कसं कळणार, जानकीने तुमचा गेटअप केला होता, पण तिने हा गेटअप कसा केला तुम्हाला माहिती आहे काही? तो म्हणतो, ते फालतू प्रश्न सोड, हा एक व्हिडिओ घे, आता हा व्हिडिओ तू कोर्टात सादर कर, म्हणजे केस तुझ्या बाजूने होईल. आणि तो व्हिडिओ काय असतो मित्रांनो आपण उद्या करणार आहेच. पुढे काय होतं, ते सकाळी तोच व्हिडिओ धर्माधिकाऱ्याला देते, ॲडव्होकेटला देते आणि ॲडव्होकेट म्हणते हा पुरावा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे केस आपल्या बाजूने फिरणार. पुढे मग सकाळी जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन बाहेर पडतात आणि कोर्टामध्ये आल्यानंतर मात्र सौमित्र ऐश्वर्याविरुद्ध सगळे पुरावे कोर्टाला सबमिट करतो. आणि उद्या आता कोर्ट काय निकाल देतं हे आपल्याला बघावं लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल, ते पुराव्याचं जे आता मासमॅनने ऐश्वर्यात दिलं त्या पुराव्यात काय असणार, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.